होळी आली की पुरणपोळी आपण नेहमी एकसारखीच बनवतो. तेल, पाणी, मैद्याचा वापर करून कणिक चांगली मळून घेतो. आज आपण इथे अजिबात मैदा, तेल आणि पाण्याचा वापर नाही करणार आहोत पीठ मळण्यासाठी. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. मलईदार केशर पुरणपोळी बनवणार आहोत, ओठावर खाण्यासारखी भरपूर असं पुरण भरलेली. चला तर मग सुरुवात करूया. तर पुरणासाठी इथे मी एक पाव किलो एवढी चणा डाळ घेतली आहे. दोनशे पन्नास ग्रॅम एवढी हरभरा डाळ आहे. डाळ निवडून घेतली, सालाची डाळ, हिरवी डाळ अशी निवडून घेतली. आता डाळ आपण धुवून घेऊयात. एक दोन पाण्यानी फेस निघेपर्यंत स्वच्छ अशी चोळून चोळून चण्याची डाळ धुवून घेतली. आता यात घालूया डाळ भिजेल इतपत पाणी आणि यावर ठेवूया आता झाकण. एक तासभर डाळ भिजू देऊयात. वेळ नसेल तर तुम्ही तेव्हाच डाळ शिजवू शकता. जास्तीत जास्त दोन तास एवढी डाळ भिजवून घेऊन मग शिजायला घालू शकतो, पण तीन ते चार तास किंवा रात्रभर डाळ भिजवली तर पुरणही फार मग लदलदीत होतो आणि बराच वेळ त्याला चटका द्यावा लागतो. तर इथे मी एक तासभर डाळ भिजवून घेतली. आता पाण्यासह आपण ही डाळ शिजायला घालूयात. आधी पाणीही मी कुकरमध्ये गरम करून घेतलं. डाळही मस्त अशी भिजली आहे. आता ड पाण्यासह ही डाळ आपण कुकरमध्ये घालूयात आणि मोठ्या आचेवर एक चांगली उकळी येऊ देऊयात आणि मग नंतर तेल किंवा हळद टाकूयात. तर आता उकळी येत आहे, पण वरती जो हा फेस आहे तर हा वरवरचा सर्व फेस आपण काढून घेऊयात. जमेल तेवढा, शक्य होईल तेवढा वरचा फेस काढून घ्यायचा आणि मग नंतर यात घालूया आपण एक पाव चमचा एवढी हळद घालूयात. त्यानंतर पोहे खाण्याचे एक ते दीड चमचा एवढे तेल घालूयात आणि तेल हळद घातल्यावर आता पुन्हा गॅस मोठ्याच आचेवर करायचं. चांगली खळखळ उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि शिटी लावून एक चार ते पाच शिट्या करून घेऊयात. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी गूळ चिरून घेतला. ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतली त्याच वाटीने गूळसुद्धा मोजला. तर इथेही पाव किलो डाळ होती तर दीड वाटी एवढी डाळ आली. तर पाव किलो एवढाच गूळ घेतला, वाटीच्या प्रमाणात दीड वाटी एवढाच गूळ घेतला. त्यानंतर इथे कणिक भिजवून घेऊयात. तर इथे मी हे सर्व गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक तीन ते साडेतीन वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आणि आता आपण इथे कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत किंवा मैदाही घालणार नाही आहोत. तर इथे तीन साडेतीन गव्हाच्या पिठासाठी इथे मी सुरुवातीला एक वाटी एवढं दूध घेतलं, गाईचंच दूध घेतलं आहे, कुठलंही दूध घेऊ शकता. त्यानंतर यात घालूया थोडीशी हळद. पोळीला चांगला पिवळा धम रंग येतो म्हणून त्यासाठी थोडीशी हळद घातली आणि यात घालूया एक पाव चमचापेक्षाही थोडंसं कमी मीठ घालूयात. मीठही यात चांगलं मिक्स करून घेऊयात.
आणि आता थोडं थोडं करून हे हळदीचं दूध गव्हाच्या पिठात घालायचं आणि सुरुवातीला अगदी हलक्या हाताने पीठ ओलवून घ्यायचं. जास्त लदलदीत करायचं नाही. नेहमी आपण चपातीला कणिक भिजतो तसंच घट्टसर आधी कणिक भिजवायची, ओलवून जास्त पातळ करायचं नाही, खूप लदलदीत असं. तर सुरुवातीला असा कणकेचा घट्टसरच चपातीसारखा गोळा करून घेऊयात. एक वाटी दूध मी आधीच घातले. तीन साडेतीन वाटी गव्हाचं पीठ आहे. सुरुवातीला हळदीचं एक वाटी दूध घातलं आणि अशी ही कणिक भिजवून घेतली. थोडंसं दूध मी आधी म्हणजे भिजवण्यासाठी वापरलं आणि अजून अर्ध्या वाटीतलं हे थोडंसं दूध घालते. मूठ देऊन देऊन जसे आपण तेल पाणी लावून मूठ देऊन कणिक तिंबतो तशीच मूठ देऊन देऊन कणिक भिजायची. पण सुरुवातपासून तर शेवटपर्यंत थोडं थोडंच दूध घालायचं. तर अजूनही थोडीशी घट्टसर आहे म्हणून यातील अजून थोडंसं दूध घालतीये आणि पुन्हा दुधात मस्त अशी मूठ देऊन देऊन अगदी मऊसूत ही कणिक तिंबून घ्यायची. कुठेही आपण पाण्याचा वापर केला नाही तर अगदी दुधातच ही सर्व कणिक भिजली आणि मस्त असं आता मूठ द्यायची. लवचिक अशी ही कणिक होते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आता कणिक तिंबली गेली आहे आणि अजूनसुद्धा यात दूध मुरेल, कारण आपण पाण्याचा वापर केला नाही म्हणून कणिक अजून घट्टसर होते. तर एका दुसऱ्या भांड्यात हा कणकेचा गोळा काढूयात. त्याआधी खाली जसे आपण तेल पाणी टाकतो तेलाच्या पोळीसाठी तसे खाली दूध टाकले आणि त्यानंतर वरूनसुद्धा थोडंसं दूध घालूयात. वरून अशी मी बोटानेच काचे करून घेतले आणि त्यातच जे राहिलेलं दूध आहे तेही घालूयात. तर बरोबर मला इथे दीड वाटी एवढं दूध लागलं, थोडंफार कमी जास्तही लागू शकतं तुम्हाला. अजिबात कुठेच पाण्याचा हात लावला नाही, तर गाईच्या दुधातच ही सर्व कणिक तिंबून घेतली, मस्त अशी भिजवून घेतली मऊसूत आणि भांड्याच्या खालीही दूध घातले आणि वरूनही दुधातच कणिक राहू दिली. दुधात कणिक भिजते तोपर्यंत आपण इथे कुकर तपासून पाहूया डाळ शिजली किंवा नाही. तर सुरुवातीला मी मोठ्या आचेवर दोन ते तीन शिट्या केल्या आणि त्यानंतर दोन ते तीन शिट्या मंद आचेवर करून घेतल्या. एक चार पाच शिटींमध्ये डाळही आपली मस्त मऊसूत शिजली. हे पहा, तुमच्या कुकरच्या शिट्या जर लवकर लवकर होत असतील तर एक सहा ते सात शिट्या करा, उशिराने होत असतील तर एक तीन ते चार किंवा चार ते पाच शिट्यात मस्त डाळ शिजते. मऊसूत अशी डाळ शिजली आणि येडवणीसुद्धा मस्त घट्टसर अशी निघाली आहे, म्हणजे कटाची आमटीही मस्त भन्नाट होते. आता टोपातच आपण ही डाळीचं अजून जे राहिलेलं पाणी आहे तेही गाळून घेऊयात. तर थोडीशी पसरवून घेतली अशी आणि पुरणाच्या चाळणीतच डाळ काढून घेतली. थोडंसं थेंब थेंब पाणी गळेल तोपर्यंत इथे एक पाच सहा मिनटं अजून पाणी गाळून घेतलं.
आणि आता आपण पुरण चाळून घेऊयात. तर मस्त असा हा जो कट आहे येळवणीचा तोही बाजूला काढून ठेवला. आता इथे पुरण चाळण्यासाठी एक भांडं घेतलं खोलगट आणि त्यावर ही पुरणाची चाळण ठेवली आणि तांब्याने किंवा एखाद्या वाटीने प्याल्याने असं हे पुरण आपण गाळून घेऊयात. गरम गरम डाळ आहे तेव्हाच पटपट अशी ही डाळ गाळल्या जाते, जास्त थंड होऊ देऊ नका. तर पाहू शकता तुम्ही सरसर असं हे पुरण पडतं खाली. हे पहा, गरम गरमच मस्त असं हे प्रेसून पटपट पटपट गाळलं जातं. तर सर्वच पुरण मी इथे हे गाळून घेतलं. हे पहा, तेव्हाच एक पाच मिनिटातच हे पुरण गाळल्या गेलं आणि डाळही खूप मस्त अशी शिजली आहे. तर सर्व पुरण इथे गाळून घेतलं आणि जे राहिलेलं आहे तेही असं चमच्याने सर्व काढून घेऊयात. तर अजिबात पसारा किंवा जास्त वेळ न घेता पटपट हे पुरण गाळलं गेलं आणि लोण्यासारखं पुरण झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुरणाला चटका देऊन घेऊयात. त्यासाठी गॅसवर इथे मी कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक ते दीड चमचा एवढे साजूक तूप. तर साजूक तुपात मी आधीच एक पंधरा ते सोळा केशर काळ्या घालून घेतल्या होत्या. एक अर्धा तास पूर्वीच तुपात केशर काळ्या घालून ठेवल्यात आणि थोडाफार केशरचा रंगही आता तुपात उतरला आहे. तूप घातल्यानंतर तेव्हाच इथे चिरलेला गूळ घातला. गॅस मंद आचेवरच ठेवला आहे. काही सेकंदांसाठी तुपात गूळ असा मिक्स करून घेऊयात. अजिबात गॅस आता मोठ्या आचेवर करायचा नाही. नवशिक्यांसाठी सांगते, गॅस बंद असेल तेव्हाच गूळ घालून घ्या आणि मग नंतर वरून डाळ घाला आणि तेव्हा गॅस ऑन करा. आता यात आपण हे गाळलेलं पुरण घालूयात आणि गॅस मंद आचेवर करूनच हे गुळात चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण काही सेकंदांसाठी गूळ थोडासा वितळून घेतला होता आधी, तर आता अजूनसुद्धा गॅस मंद आचेवरच आहे आणि मंद आचेवर हा गूळ या पुरणात चांगला मिक्स करून घेऊयात गाळलेल्या डाळीत. खरं सांगते मंडळी, या केशराचा सुगंध या पुरणात खूप छान असा येतोय आणि रंगही मस्त आला आहे. आता गॅस आपण थोडासा मध्यम आचेवर करूयात. हे जरी आता पातळ दिसत असेल, मध्यम आचेवर गॅस करून अजून दोन ते तीन मिनटं पुरण चांगलं मस्त चटका देऊन घेऊयात. तर आता पुरण थोडंसं घट्टसर व्हायला लागलं, जास्त आपण कोरडं करायचं नाही आहे. तर आता कढईला सोडत आलं आहे म्हणजे पुरण आपलं होत आलं आहे. यात आता उलथानं रोवूयात. तर हे पहा, उलथानं उभं राहत आहे म्हणजे पुरण आपलं बरोबर असं झालं आहे. गॅस मी आता बंद केला. एवढाच आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे आणि या गरम कढाईतलं पुरणसुद्धा आपण दुसऱ्या भांड्यात काढूयात, नाहीतर मग गरम कढईत ठेवलं पुरण तर अजूनच फार कोरडं होऊन जातं. तर दुसऱ्या भांड्यात काढल्यानंतर या गरम गरम पुरणात घालूया आपण अर्धा चमचा एवढी बडीशेप पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढी वेलची पूड आणि त्यानंतर थोडंसं यात जायफळ किसून घालूयात.
इथे मी दोन अख्ख्या वेलची घेऊन थोड्याशा साखरमध्ये बारीक अशा करून घेतल्या, म्हणून थोडीशी वेलची पावडर तुम्हाला पांढरट दिसत असेल. तुम्ही वेलची पावडर घालणार असाल रेडीमेड, तुम्ही तीही घालू शकता. मी घरीच वेलची अशी खलबत्त्यात बारीक करून घेतली तर मस्त असा सुगंध येतोय पुरणाचा. सर्व मिक्स करून घेतलं आणि आता कणकेकडे वळूयात. तर कणिकही आपली मस्त अशी दुधात भिजली आहे. हे पहा, कणकेचा एकन एक कण मस्त असा दुधात लथपथ झाला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात या दुधात. आता हे एवढंही दूध या पिठामध्ये या कणकेत मस्त असं मुरून जाईल. तर हे पहा, अजिबात आता दूध दूध वाटत नाही आहे, सर्व असं भिजून गेलं आहे. एकदा पुन्हा मी मूठ देऊन घेतली. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही कणिक लवचिक झाली आहे. आपण जेवढे ही कणिक खेचू तेवढी ही कणिक मस्त अशी खेचल्या जाईल. एकदा तुम्हाला जवळून दाखवते तर ही कणिक कशी झाली आहे. तर हे पहा, कुठेही मी तेलाचा हात लावला नाही, तर गव्हाचीच कणिक आहे तरीसुद्धा कशी खेचल्या जाते. हे पहा, इतकी लवचिक अशी ही कणिक झाली आहे. तर तुम्ही पाहिलं कुठेही पाणी, तेल किंवा मैदा वापरला नाही, अगदी दुधातच कणिक भिजून घेतली आणि मस्त अशी ही मलाईदार पुरणपोळी तयार होते. ही पुरणपोळी आपण तेलपोळीही बनवू शकतो, फार मस्त अशी होते. तर इथे मी थोडीशी पिठी लावणार आहे. एक मोठा पुरणाचा गोळा घेतला, उंडा तयार करून घेतला आणि पुरणपोळीला लावण्यासाठी इथे मी तांदूळाची पिठी लावणार आहे. गव्हाची पिठीही तुम्ही लावू शकता, कणकेनेही पोळी लाटल्या जाते, पण तांदूळाच्या पिठीने पटपट अशी पोळी सरकते पुढे आणि एकसारखी पुरणपोळी लाटल्या जाते. आता इथे आपण कणकेचाही उंडा घेतला आणि पुरणाचाही. तर तुम्ही पुरणाचा उंडा पाहू शकता, कणकेच्या गोळ्यापेक्षा मोठाच आहे. आता इथे आपण अशी या कणकेच्या गोळ्याची अशी एक वाटी करून घेऊया. तर अंगठ्याला थोडीशी तांदूळाची पिठी लावून घेतली आणि चार बोटंसुद्धा अशी तांदूळाच्या पिठीत बुडवायची आणि अशी गोल वाटी तयार केली की त्यात हा पुरणाचा गोळा भरायचा आणि एकसारखं असं उलटं करून अंगठ्याच्या मदतीने हे पीठ पुढे सरकवायचं आणि दुसऱ्या हाताने पुरण आतमध्ये दाबायचं. मग नंतर मोदकासारखा गोळा एकसारखा गोल गोल करायचा. हे पहा या पद्धतीने. आणि वरती जे जास्तीचं पीठ आलं तर ते असं थोडंसं असं तोडून घ्यायचं किंवा तिथेच प्रेस करून दिलं तरी काही हरकत नाही. तर अजूनच आपला कणकेचा गोळा फार कमी होऊन जातो. आणि आता हा उंडा आपण तांदूळाच्या पिठीत घोळवून घेऊयात आणि पुरणसुद्धा आता पोळपाटावर घेऊन एकसारखं हे प्रेस करून घेऊयात. म्हणजे सर्व बाजूने पुरण असं एकसारखं प्रेस होतं. हे पहा, आणि थोडंसं गोलाकार करून घेऊयात. त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपण पुरणपोळी लाटायला घेऊयात. असं थोडं हाताने मोठी करून घ्यायची, म्हणजे पुरण एकसारखं हे पसरल्या जातं. आणि अलगद हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची, गोल गोल अशी फिरवत चालायची. नसेल जमत तर हळुवारपणे पोळपाट सरकवूनसुद्धा तुम्ही ही पुरणपोळी लाटू शकता. आपण पिठी लावली आहे म्हणून सहजच ही पुरणपोळी गोल गोल अशी फिरते. तर हे पहा, सर्व पुरणपोळी मी हात न लावताच अशी अर्धवट लाटल्या गेली. आता थोडीशी हे जे जे टाच आहेत, काटा आहेत ते आपण अलगद हलक्या हाताने लाटून घेऊयात. हे पहा या पद्धतीने. थोडं वाटायला लागलं का मग पिठी लावायची आणि पिठी भरभरून एक सारखी ही पुरणपोळी लाटून घ्यायची. ही गव्हाचीच पुरणपोळी आहे, गव्हाच्या कणकेची, म्हणून फार नाजूक अशी असते, म्हणून अलगद लाटणं फिरवायचं पिठी लावून. मैद्याची असली तर पोळी पटकन लाटल्या जाते, पण ही गव्हाची पोळी आहे म्हणून पोळी फाटण्याची भीती असते, म्हणून हळुवारपणे लाटायची. तर इथे तुम्ही पाहू शकता पातळसर अशी पुरणपोळी लाटून घेतली. सर्व बाजूनी पुरण दिसतंय, सर्व बाजूनी पुरण पसरल्या गेलंय, टाचन टाच असं पुरण भरल्या गेलंय. गॅसवर मी तवा ठेवून घेतला, मध्यम आचेवर तवा गरम आहे. यावर आता पुरणाची पोळी टाकूयात आणि गॅस मध्यम आचेवर आहे तेव्हाच पटकन ही या बाजूने पोळी उलट करायची. आता गॅस मोठ्या आचेवर करायचा. थोडंसं कडाने तूप सोडूयात, साजूक तूप. तुम्ही तेल तूप काही तुमच्या आवडीनुसार लावू शकता किंवा अशीही पुरणपोळी बनवू शकता. मी मस्त असं केशर आणि दूध पोळी बनवली म्हणून साजूक तुपात या पुरणपोळ्या करून घेते. तर एकदम मलईदार अशी ही पुरणपोळी होते आणि फार सुगंधही मस्त येतोय. एवढीच टेस्टी अशी ही पुरणपोळी लागते खायला. आता कढईनेही थोडंसं साजूक तूप सोडून घेतलं आणि वरूनही जिथे वाटत होतं तिथे मी साजूक तूप लावून चांगली दोघं बाजूने पुरणपोळी भाजून घेते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी लुसलुशीत आपली पुरणपोळी तयार झाली आहे. टम्म अशी फुगल्यामुळे एका बाजूने थोडंसं पुरणपोळी फुटते किंवा अशी बबल्स आल्यामुळे थोडीशी फुटल्यावरती हवा निघते आणि पुरणपोळी थोडंसं फुगणं बंद होतं. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता वरचा पापुत्रा किती बारीक असा आहे आणि टम्म पोळी फुगून मस्त अशी भाजल्या गेली. लुसलुशीत आणि मऊसूत सुगंधित पुरणपोळी आपली मलाईदार तयार झाली. दुसरीही पुरणपोळी भाजून दाखवते. तर अशीच लाटून घेतली आणि त्यानंतर आता गॅस मध्यम आचेवर करून पटकन उलट करायची पोळी. थोडीशी बबल आली या बाजूला की लगेच उलट करून घ्यायची. जास्त ह्या बाजूने डाग पडेपर्यंत भाजायची नाही, बबल आले की पलट करायची. आता इकडनंही पोळी थोडी फुगायला लागली तर कडेने आपण तूप सोडून घेऊयात. साजूक तूप किंवा तेल, तेलाऐवजी साजूक तूपच या दुधाच्या पोळीला फार मस्त लागते. तर हे पहा, एका बाजूने पोळी फुगायला लागली, त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही पलट करून घेतली आणि उलट बाजूने जिथे आपण पिठी लावली तांदळाची तिथे पुन्हा साजूक तूप लावूयात आणि मस्त अशी ही पोळी तुपात लथपथ अशी भाजून घेऊयात. मलईदार अशी ही पुरणपोळी तयार होते, खायलाही तेवढीच टेस्टी अशी लागते. टम्म अशी ही पोळी फुगली तुम्ही पाहू शकता आणि मस्त अशी लुसलुशीत मऊसूत आपली पुरणपोळी तयार झाली. आता दुसरी पोळी तुम्हाला लाटून दाखवते. एक पोळी भाजून दाखवली तर दुसरीही पोळी लाटताना दाखवते. त्याच पद्धतीने अंगठ्याला थोडीशी तांदूळाची पिठी लावायची, खोलगट अशी अंगठ्याच्या मदतीने वाटी करायची, हे पहा, किंवा तुम्ही एवढी पुरी लाटून घेतली तरीही चालेल. आणि त्यात असं या पद्धतीने पुरणाचा उंडा ठेवायचा आणि मग अंगठ्याच्या मदतीने हा असा दाबायचा. नवशिक्यांसाठी सांगते, थोडंसं अशी वाटी करायची, त्यात पुरणाचा या बोटाने पुरण दाबायचं. नवशिक्यांसाठी असं थोडं थोडं करत थोडं पुरण दाबायचं. जर पुरण हाताला चिटकत असेल तर तांदूळाची पिठी अशी बोटाने लावायची आणि पुरण आतमध्ये ढकलायचं आणि अंगठ्याच्या मदतीने पुन्हा मोदकासारखा उंडा झाला की थोडासा वरचा भाग कट करून तो तिथेच प्रेस करून द्यायचा आणि तांदूळाच्या पिठीत घोळवून मग पोळी अगदी हळूवार लाटायची. तुम्हाला दाखवते जवळून, तर हे पहा, हळूवार लाटायची, हळूवारपणे लाटून दाखवते. सुरुवातीची पोळी मी थोडीशी पटपट लाटली. आता तुम्हाला पुरणपोळीत हे बघा, हे लाटणं घेतलं, अगदी हळूवार आणि हलक्या हाताने अलगद असं लाटणं फिरवायचं. म्हणजे हळूवार लाटणं आपण गोल गोल फिरवलं तर पुरणपोळी ही गोल गोल सरकते, अजिबात हात लावण्याची गरज पडत नाही. की पोळी सरकत नाही तेव्हा थोडीशी अजून तांदळाची पिठी लावायची आणि उलट बाजूने हलक्या हाताने पोळी लाटायची. टाचून टाच अलगद हलक्या हाताने आधी टाच लाटून घ्यायची. सर्व काठ अशी पुरणपोळीची लाटून घ्यायची, हे पहा. आणि मग नंतर वरून एकदा असं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे पिठीही पूर्ण निघून जाते आणि पुरणही आपलं आतपर्यंत तर टाचणी टाच असं पुरण भरल्या गेलं आहे. दुसऱ्या बाजूने थोडीशी तांदळाची पिठी झटकून घेतली किंवा कपड्याने अलगद अशी पुसून घ्यायची. आता या बाजूनेही तेल किंवा साजूक तूप सोडायचे आणि मस्त अशी पुरणपोळी तुपात आपण भाजून घेऊयात. लथपथ अशा या केशर पुरणपोळ्या आपल्या मलाईदार तयार झाल्या आहेत. आंब्याच्या रसासोबत तर ही पुरणपोळी एकदम मस्त अशी लागते, एकदम मऊसूत आणि एकदम लुसलुशीत अशी तुपातली साजूक पोळी ही फार छान अशी लागते, एकदम ओठाने खाल्ली जाईल एवढी लुसलुशीत अशी होते. बासुंदीसोबत सुद्धा किंवा गुळवणीसोबत सुद्धा छानच लागते आणि अशीही ही पुरणपोळी तेवढीच टेस्टी अशी झाली आहे. तर एकदम मऊसूत आणि गुबगुबीत अशी झाली आहे. भरपूर असं आपण यात पुरण भरलं आहे. कुठलीही पुरणपोळी उचलली तर अशी वजनदार वाटते, कारण भरपूर असं यात पुरण भरलं आहे आणि दोघंही बाजूने मस्त अशी भाजल्या गेली. रंगही सुरेख आला आहे आणि पुरणपोळी आतमध्ये पुरणही जास्त भरल्यामुळे गुबगुबीत अशी झाली आहे. पुरणपोळीच्या शेवटपर्यंत पुरण आहे, हे पहा, आणि भरपूर अशी पुरण भरलेली मस्त ही पुरणपोळी आपली तयार झाली आहे. केशराचा सुगंधही यात फार छान येतोय आणि खायलाही तेवढीच टेस्टी अशी झाली आहे. वरचा पापुद्राही एकदम पातळसर असा झाला आहे. फार नाजूक अशा या गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या होतात, खायला मात्र एकदम टेस्टी अशा लागतात. मैद्यापेक्षा ही गव्हाच्या कणकेची पोळी एकदम मऊसूत होते, पण थोडंसं उलथाना लागलं की थोडीशी फाटू शकते किंवा तिचं फुगणं बंद होतं, पण पुरणपोळी मात्र शेवटपर्यंत लुसलुशीतच राहते. तयार आहे आपली मलाईदार केशर पुरणपोळी. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.